जय भीम दादा. गौतम दादा, स्वागत आहे लाईव्हवर. कसे आहात गौतम दादा? शुभ सकाळ, धर्मप्रभात. स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता गौतम दादा? कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. 2 नंबर लाईक. कमेंट करा सर्वांनी. या मग वडापाव खायला. ओके, खा दादा वडापाव. गौतम दादा सर, काय झालं गौतम दादा? काय असतायत? कमेंट करा, कमेंट करा.
घरी हो, निघायचं आहे आता थोड्या वेळात. घरीच आहे थोडं, 15-20 मिनिटांनी निघणार आहे. कमेंट करा सर्वांनी. जय भीम, जय लहुजी अनिल दादा, जय भीम, जय लहुजी. अर्चनाताई, स्वागत आहे लाईव्हवर. आणि आज कामाला नाही का दादा? जायचं आहे दादा, कामाला जायचं आहे आज. अर्चनाताई, झाला का चहा नाश्ता? कमेंट करा. गौतम दादा, कमेंट करा. धन्यवाद, लाईक केलं आहे 3 नंबर. ओके अर्चनाताई, धन्यवाद. गौतम दादा, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. मी आले दादा, या या अर्चनाताई, स्वागत आहे तुमच्या लाईव्हवर. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. झाला का चहा नाश्ता? लाईक केलं आहे मी 3 नंबर. धन्यवाद अर्चनाताई. जय लहुजी, जय लहुजी. हो, झाला माझा चहा नाश्ता. ओके, धन्यवाद ताई. कमेंट करा.
लाईक डन. संदीप दादा, खूप खूप स्वागत आहे. आणि दादा नमस्कार. नमस्कार संदीप दादा, खूप खूप स्वागत आहे. तुमचा चहा झाला का? नाश्ता झाला का दादा? हो अर्चनाताई, माझा चहा नाश्ता झाला आहे. चहा नाश्ता झाला आहे का दादा? हो अर्चनाताई, संदीप दादा, चहा नाश्ता झाला आहे. नमस्कार संदीप दादा म्हणतात अर्चनाताई. नमस्कार करतो सर्वांना. संदीप दादा म्हणतोय सगळे ताई दादांना, सगळे ताई दादांचे स्वागत आहे म्हणतात. लाईव्हवर स्वागत म्हणतायत गौतम दादा. सुट्टी आहे का? संदीप दादा, जायचं आहे आता. सगळे युट्यूब फॅमिली नमस्कार म्हणतात गौतम दादा. गौतम दादा नमस्कार म्हणतायत संदीप दादा. सगळे ताई दादांचं स्वागत आहे लाईव्हवर म्हणतायत गौतम दादा. आणि संदीप दादा सपोर्टिंग कमेंट करत आहेत. धन्यवाद संदीप दादा. संदीप दादा, गौतम दादा, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी.
कैलास दादा आलेले, 6 नंबर लाईक केला आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, नमस्कार कैलास दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हवर. झाला का चहा नाश्ता? कमेंट करा. संदीप दादा नमस्कार म्हणतायत. कैलास दादा धन्यवाद. गौतम दादा धन्यवाद. संदीप दादा धन्यवाद. अर्चना ताई आहेत का? कमेंट करा. चला मग बाय. ओके, नमस्कार दादा, नमस्कार. ओके बाय. मी पण आता लाईव्ह बंद करणार आहे. धन्यवाद सर्वांचे. अर्जदार नमस्कार दादा, नवीन चॅनल आहे माझा. कैलास दादा, खूप खूप स्वागत आहे आपण चॅनलचं. थांबा, लाईक करायचे आहे. जय शंकर, जय शंकर, धन्यवाद. संदीप दादा धन्यवाद. आणि जय शंकर, जय शंकर. संदीप दादा खंडोबा आयडीने आलेले, 8 नंबर लाईक केले आहे. खंडोबा देवा नमस्कार म्हणतायत कैलास दादा. 8 नंबर लाईक डन केला आहे संदीप दादा, धन्यवाद.
संदीप दादा, दोन्ही चॅनलला भेट द्या. रिटर्न करतो म्हणतायत कैलास दादा. कैलास दादा नमस्ते म्हणतात. संदीप दादा जय शंकर, जय शंकर. खंडोबा देवा नमस्कार, खंडोबा देवा नमस्कार म्हणतात संदीप दादा. धन्यवाद कैलास दादा, सपोर्ट कमेंटसाठी धन्यवाद. राम राम. 9 नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे. 11 नंबर आहे, लाईक केला आहे, धन्यवाद. 11 नंबर, जय हनुमान, जय शंकर. 10 नंबर लाईक केला आहे. कैलास दादा व्हिडिओवर कमेंट आहे माझी बघा म्हणतायत. कैलास दादा, दादांच्या व्हिडिओवर कमेंट आहे माझी म्हणतायत. राम राम राम, धन्यवाद. ओम नमः जयशंकर. 11 number like done. Kailas दादा धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. पाच आयडीने पाच लाईक केले. आवाज कमी येतो, आता येतो का आवाज? संदीप दादा सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद.
संदीप दादा, ओके बाय. आता लाईव्ह बंद करत आहे. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल संदीप दादा. आता मी पण निघणार आहे. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. बायची कमेंट करा. ओके बाय सर्वांना. बाय दादा, धन्यवाद संदीप दादा. ओके बाय दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल. खूप खूप मनापासून धन्यवाद संदीप दादा.